हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? झालं का चहा नाश्ता वगैरे सर्वांचा? माझा तर चहा चालला या चहा प्यायला. सकाळी सकाळी चहा, काळा चहा घेते मी. तर मी आज मी उठले, म्हटलं चहा झाला, म्हटलं आता पहिले एक व्हिडिओ काढा म्हटलं. दौंडमध्ये आले मी. तर बघा, मी तुम्हाला ना माझ्या आईने गार्डन केलं ना ते दाखवणार आहे. इतकं छान छान झाडं लावलीत ना, मस्त. म्हटलं एक व्हिडिओ काढावा त्याचा. बघा दौंडमधलं किती छान वातावरण आहे. सकाळी सकाळी एकदम हवा सुटली मस्त आणि एकदम ऊन पण नाही आहे, छान वाटतंय. तर चला मग गार्डन बघूया आपण. हे बघा, इथं मोगऱ्याचं झाड आहे, हे शेवग्याचे झाड आहेत. शेवग्याचे शेंग, मोगऱ्याच्या फुलाला पण उन्हाळ्यातले फुलं येत होती बरं का. आणि शेवग्याचे भरपूर शेंग येतात, आता आलेले नाही याचे ना. एक आली आहे का, एक आली शेंग. भरपूर शेंगा मोठ्या मोठ्या अशा असतात, पण मला वाटतं सीझन संपलाय. आणि ह्याच्यावरती चवळीचा वेल आलेले आहेत, चवळीच्या शेंगा तिथल्या का, चवळीच्या शेंगा. हे बघा, चवळीच्या शेंगा आलेल्या आहेत. चवळीच्या बघा शेंगा शेवग्याच्या झाडावर सोडलाय हा वेल. इकडे बघा झेंडूची फुलं भरपूर होती, आता वहिनीने तोडले, देवाला हार केले आता तिने आज गणपतीना. तर हार करून ठेव, हार करायलाच ठेवलेत, म्हणजे केले नाही आणखीन. ते पुढच्या झाडांचे मोठे मोठे होते ते त्यांनी तोडले आत्ताच. हे बघा इथं आळू आहे, आळू लावली. वांग्याची वांगे बी तोडले मग अशी बहिणीने भाजी करायला. ते टमाटे, तिथं पुदिना लावलाय, किती छान आलाय पुदिना. हे वांग्याची झाड आहे सर्व. टमाटर एक एक झाड आले टमाट्याचं. वांगी पण तोडली, टमाटा दिसतोय बघा एक कच्चा आहे, दिसला का? ही वांग्याची झाड आहे सर्व, मस्त झाडं लावलीत. हे का वांगी गेल्या आठवड्यात आईने सांगितलं भरपूर वांगी येत होती. तिथं तुळस आली किती मोठी. झेंडूची झाडं. आणि तिकडं फ्लावर लावलंय, फ्लावर पण आहे बघा आलाय, दिसलं का फ्लावर? मस्त आहे ना गार्डन? कसं वाटलं गार्डन? छान आहे ना? झाडं कशी मस्त मस्त झाडं. हे चिक्कूचं झाड आणले काल भावानी, चिक्कू आलेत, कलम केलेले झाडे बघ, केवढे छोटे छोटे झाड, चिक्कू छोटे छोटे आलेत. ही फुलांची झाडं, गुलाबाची, गुलाबाची झाडं. लय आवड आहे माझ्या घरच्यांना झाडांची. तर हे झाडं आणलेत काल शोच्यात, हे लावायचेत खाली.
परिसर दाखवते मी आमच्या घराचं. आजूबाजूला झाडं वाढले तरी तोडलेत किती. काल गडी लावून एक लावून झाडं तोडली, गवत हे पाठीमागं आमची आई बघा गार्डनमध्ये फिरते, झाडाचं चाललंय. मस्त झाडं आता भरपूर झाडे इथं कंपाऊंड केल्यानंतर भरपूर झाडं लावायची. कसं वाटलं परिसर, कसं गार्डन वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आवडलं तर.